हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
अनुभव सांगायचा होता.
हो, सांगा ना ताई.
एक 3 आठवडे झाले बघा, म्हणजे 3 आठवड्यापेक्षा पण जास्तच झाले आता.
हां. हां, हां, हां.
माझे मिस्टर असे आपले छातीत दुखते ना, पण ते पित्ताने दुखते.
अरे बापरे! हां, हां.
तर असं छातीत दुखतात किंवा पाठीमध्ये सगळीकडे दुखत होतं ना थोडंसं. मग डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की घरचे बोलून घ्या, लगेचच ऍडमिट व्हा म्हटले, अटॅक येईल.
हो, हो, हो. हां. अरे!
हो, अटॅक येईल म्हटले, बोलून घ्या सगळ्या लोकांना, ऍडमिट लगेच करा, परत तुम्हाला घरी गेल्यानंतर लय पश्चाताप होईल म्हणले, नाही आता ऍडमिट झाला तर.
बापरे! हं.
पण आमचे हे ना पूर्वी फार्माला काम केलेले होते.
अरे! कष्ट केलेले आहेत.
नाही, फार्माला काम केले, फार्मा लाईनला.
अच्छा, फार्मा. हां, हां, हां.
हा, त्यामुळे त्यांना माहिती ना थोडंफार औषधांचं.
हो, हो.
घाबरलेच नाही, तसंच घरी आले आणि तसेच राहिले.
हां.
आणि त्यांना म्हटलं, मग त्यांनी मला सांगितलं तर मग दुसऱ्या डॉक्टरांकडे जावं म्हटलं तुम्ही. तर दुसऱ्या डॉक्टरांकडे तर ते 8-10 दिवस येणारच नव्हते.
हं. अरे, अरे!
8-10 दिवस येणार नव्हते. मग मी घरी आले, तुम्हाला पण खूप फोन लावले तुम्ही त्या दिवशी, दादांना पण फोन लावले, अजित दादांना पण फोन लावले, कोणीच फोन उचलना.
आई गं!
कोणीच फोन उचलना. मग दुसऱ्या दिवशी आपले राजन दादांनी फोन उचलला, केंद्रे दादांनी.
हं. बापरे! स्वामींची कृपा बाबा.
आणि ऐका ना पण पुढे, आणि त्यांना मी सांगितलं राजन दादांना, तर दादा काय म्हटले, काही ताई होणार नाही, काळजी करू नको, काहीच होणार नाही त्यांना तसं.
हां. हां, हां, हां.
काय काय होतंय मला विचारलं, छातीत दुखतंय का, अजून कुठं होतंय, काय होतंय विचारलं मला.
हां, हां, हां.
तर म्हणले काही काळजी करू नको, काही होणार नाही तसं त्यांना. तर म्हणजे ते बोलले ना, त्याच्यावरच मला खूप आधार आला, की होणार नाही का एवढ्या शब्दावरती मला खूप आधार आला.
हं, हं. बरोबर. <chuckles>
मग मी महादेवाला जाते ना रोज, आता महादेवाला म्हणजे मंदिरात पण जाते. मग महादेवाला असं बोलले की 11 सोमवार करेन की त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येऊ दे म्हणून.
हो, हो, हो. हो, हां.
मग रिपोर्ट नॉर्मल येऊ दे म्हणून 11 सोमवार करीन बोलले.
हां.
महाराजांचे आपले 3 पारायण करीन बोलले महाराजांना पण, की बरे वाटू देत, रिपोर्ट सगळे नॉर्मल होते म्हणून 3 पारायण करेल बोलले महाराजांना.
हां, हां. हां.
मग ते 8-10 दिवसांनी ते जेव्हा डॉक्टर आले तेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले,
बापरे! हं.
तोपर्यंत गेलेच नाहीये.
बापरे, बापरे!
मग ते 8-10 दिवसांनी ते डॉक्टर आले, त्यांच्याकडे गेले तर ते म्हणले काही नाही म्हणले, पित्तानी दुखते म्हणे. तरी पण म्हणले तुम्हाला टेस्ट केले त्यांनी सगळे, काही झालं नाही, पण तरी पण म्हणले 15 दिवसाची गोळ्या घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं तर म्हणले मग आपण हार्टचं आपलं टेस्ट करू, काय काय आहे ते रिपोर्ट आपलं म्हणले येईल आपण ते जर तुम्हाला वाटले तर, नाही तर करायची गरजच नाही म्हणले, पण तुम्हाला वाटलं आपण सगळं आपण नॉर्मलच करून घेऊ टेस्ट, सगळं काय वाटलंय तर.
हां, हां. हां. हं. हां, हां.
तर ठीक आहे म्हणले.
हां.
मग ते 15 दिवसाच्या गोळ्या घेतल्या आणि आता काल परत टेस्ट करायला गेले तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले,
हां. हां. वाह, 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 वाह! किती छान ताई.
काहीच नाही झालेलं.
ही तुमची स्वामींची सेवा तुमच्या कामी आली.
हो, आली आली हो ताई आली. फक्त महाराजांना तेव्हा सांगत होते पारायण करीन म्हणून, महादेवाला जाऊन आले 11 सोमवार करीन.
हां. हां.
आणि आज मग परत श्रीपाद श्रीवल्लभांची पण पोथी सुरू केली मी. आज महाराजांचे 2 पारायण झाले, आता उद्या तिसरं करणार आहे, तिसरं पण होऊन जाईल उद्याच्याला.
हं. अरे वाह! किती होईल, सगळं छान होईल.
झालं सगळं महाराजांच्या काही झालं नाही.
स्वामी देतातच आहेत तुम्हाला अनुभवावर अनुभव, अनुभव.
देतात देतात हो ताई, देतात महाराज. सगळ्यात खूप मोठं टेन्शन गेलं ताई माझं, नाहीतर असं टेन्शन आलतं ना, फोन उचलत नव्हतं, त्याच्यामुळे इतकं टेन्शन आलं.
हां. खरं आहे.
पण दुसऱ्या दिवशी दादानी उचललं, पण तोपर्यंत फक्त महाराजांपुढे होते ताई, मी फक्त रडत होते महाराजांना की महाराज असं काही होऊ देऊ नका, महाराज असं काही होऊ देऊ नका.
आई गं.
तर माझ्या लेकरं लहान आहे महाराज, म्हणलं सगळं नॉर्मल ठेवा. आणि कसं आमच्या हे बाहेरचं काही खात पित नाहीत किंवा असलं बाकी व्यसन काही नाही, त्याच्यामुळे बाकी काही खायचा विषय येत नाही.
हं.
चहा पण कधी घेत नाहीत.
वाह! बापरे! बघा.
चहा नाही कधी, किंवा बडीशेप नाही, सुपारी नाही, बाकी असलं बाहेरचं पाणी पण पित नाही, ते बिसलेरी सुद्धा कधी पित नाहीत.
बापरे! बघा.
हो, कधी नाही.
खूप चांगलं ताई हे.
हो, मग ते महाराजांचीच कृपा खूप झाली बघा. फक्त महाराजांचं रडत होते की महाराज तुम्ही रिपोर्ट नॉर्मल द्या, काही पण असेल ते तुम्ही बघा म्हणून. आणि महाराजांनी त्यातून बाहेर काढलं बघा ताई मला.
हां.
मग आज दादांना फोन केला होता, म्हणलं दादांना सांगावं.
हं.
आणि दादा म्हणलेले मला शब्दावरती खूप आधार आला ताई, खूप आधार आला.
हं. खरंच, खरंच. आणि दादा बोलले ना, तर ते होतच तसं.
काही म्हणा नाही तुम्ही. हो, त्याच्यामुळेच मग आज दादांना पण फोन करून सांगितलं की रिपोर्ट नॉर्मल आले, म्हणलं आता अनुभव पण सांगून टाकावं.
हं. हां, हां.
मग त्यांनी लक्षणं दिसतेत म्हणून सांगितलं, तुम्ही थांबा, घरी जाऊ देत नव्हते.
हां.
पण हे म्हणले नाही मी घरी घेऊन येतो म्हणले, इथं कोण नाही, पैसे बिसे नको का म्हणे. घरी आले आणि परत गेलेच नाही, दुसऱ्या डॉक्टरांकडे गेले ते 15 म्हणजे 10-12 दिवस येणार नव्हते म्हणून सांगितलं.
हां.
पण तरी पण हे म्हणले मला इतकं काय तसं वाटत नाही काय होतंय असं, बघू म्हणले नंतर काय होईल ते.
हां, हां, हां.
पण मला पण एक तुम्हाला खरं सांगू का, मला जेव्हा वैयक्तिक स्वतः जेव्हा भीती वाटते ना तेव्हा काहीतरी होतं.
हां.
मी रडत होते आता एवढ्या डॉक्टरांनी सांगितलं, मी रडत होते खरं, पण मला आतून भीती नव्हती,
हां. हं. हां.
भीती वाटत नव्हती मला. टेन्शन खरोखर येतं ना तेव्हा काहीतरी होतं, पण मला भीती.
हां.
आणि खरं सांगू का, महाराजांची सेवा करायला पासून मला भीती ही विषय संपून गेलाय
अरे वाह! खरं आहे, खरं आहे.
की महाराज असं आपल्यासाठी काहीच करणार नाहीयेत,
बरोबर, बरोबर.
महाराज असं काहीच होऊन देणार नाही, मनात येत नाही ना भीती, त्याच्यामुळे ताई सगळं दूर होते माझ्या अडचण.
खरं आहे. अगदी, अगदी. हेच महत्वाचं.
हो, महाराजांच्यामुळे. आणि आज तुम्हाला सांगते ना, आज ना काल काय माहिती मी महाराजांचा आता 2-3 दिवस सारखं म्हणजे तसं महिना झाला ठरते की श्रीपाद वल्लभांची पोथी वाचायची, पण नाही वाचली.
खूप छान. हां.
आणि तुम्हाला सांगते आज रात्री काल दत्तांची मूर्ती 2 वेळा माझ्या स्वप्नामध्ये आली.
ओह!
दत्तांची मूर्ती 2 वेळा आली, मग आज श्रीपाद श्रीवल्लभांचं पोथी पण सुरू झाली. आणि परवा दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता, पण माझा भाऊ वारला ना, त्याच्यामुळे मी जवळजवळ 17 सालापासून गजानन महाराजांचं करत नाहीये.
हां, हां.
त्याच्या आधी करत होते खरं, पण भाऊ ज्या दिवशी पारायणाच्या दिवशीच वारला ना, तिसऱ्या दिवशी वारला पारायण सुरू केल्यानंतर, तर गजानन महाराजांचं म्हणजे थोडं वाईटच वाटतं मला करायला त्यांचं, म्हणून मी करत नाहीये.
हां, हां. हां, हां.
तर मला रस्त्यामध्ये 5 रुपये सापडले, 8 दिवस झाले.
हां, हां. अरे बापरे! हां.
तर मी म्हंटल मग गजानन महाराज आमच्या समोरच आहे मंदिर, अगदी दुकानच्या समोर आहे.
हो का?
हो, अगदी समोरच आहे, दुकानातून दिसतं सगळं.
ओह!
तर म्हटलं ते मंदिरात आपले 5 रुपये ठेवून द्यायचे असं म्हटलं, पण मी ते न्यायलाच विसरते, घाईमध्ये जाते दुकानात, ते विसरते घेऊन जायला.
हां, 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 हां. हं.
मग प्रकट दिन झाला तेव्हा पण म्हणलं 5 रुपये घेऊन जावे ते. तर ते
नाही, नाही. ते आहे ना आपल्याच असे सापडलेले पैसे आपल्याच देव्हारात धुवून पूजेला ठेवून द्यायचे ताई.
हा बर. आणि मग ते म्हणलं 5 रुपये घेऊन जायचे तुम्हाला सांगते, आणि ते प्रकट दिना दिवशी पण घेऊन जायला विसरले.
हं. हं, हां.
पण मी ह्याच्या आधी ते मालक असतात ना मंदिराचे, ते असले की मी अन्नदानाला देते काय नाही काय तिथं.
हां, ते तुमच्या ह्याच्यातले द्या, पण हे आहेत ना, ते तुमच्याच देव्हाऱ्यात ठेवा ताई.
पण ह्यावेळी हा नाही, ते नाही मी सांगत. तर ना अन्नदानासाठी मी खर्च करते तिथं काय ना काय, पण ह्या त्यांचे मालकच नव्हते तेव्हा मी काय अन्नदानाचा काही खर्च केला नाही.
हां.
आणि जाताना पण ते मी साखरच फक्त घेऊन गेले तिथं, काहीच म्हणजे मला मनापासून नेऊ वाटत नाहीये, मग मी काहीच घेऊन गेले नाही तुम्हाला, ते फक्त साखर घेऊन गेले मी.
हां. हां, हां, हां. हां.
आणि ते डोक्यात माझे ₹5 द्यायचे होते ना, ते तिथे गेलं पण लक्षात आलं की आपण ₹5 विसरले. तर काल सकाळी परवाशी प्रकट दिन झालं, काल सकाळी ना माझ्या स्वप्नामध्ये तिथल्या त्या मंदिरामध्ये एक पुजारी आहे ना, ब्राह्मण काका आहेत, तर ते तिथलीच पूजा बिजा करतात सगळे.
हां. हां. हां, हां.
तर ते स्वप्नामध्ये माझ्या आले तर म्हणतात, अक्का माझे ₹5 दिले नाही तुम्हाला, ₹5 बी नाही का तुझ्याकडे मला द्यायसाठी?
हां, हां, हां. आई गं!
हो, ते म्हणजे ₹5 पण नाही तुला मला द्यायसाठी म्हणले, ₹5 दे की.
<chuckles> हां.
तर मला काय करावं सुचनाच झाले.
ओह!
मग मी आत आली बघ ते ₹5 घ्यायला मला सुचना झाले. मग मी आले ₹10 त्यांना नेऊन दिले.
<chuckles> अरे बापरे!
तोपर्यंत ते थांबले, तोपर्यंत ते थांबले, ₹10 घेतले आणि ते हलले ताई आमच्या दारातून.
हां. हां.
आणि दारामध्ये इतकं आमच्या रोडमध्ये पूल आला, अगदी दारातून पाणी पूर आल्यासारखं गेलं पाणी सगळं.
हं. ओह!
खूप पाणी व्हायला लागलं नदीला, एकदम पाऊस पडल्यानंतर पूर कसं येतो तसं आमच्या दारामध्ये सगळं पाणी व्हायला लागलं. ते ब्राह्मण काका गेली की.
अरे बापरे!
हो,
कमाल आहे.
अगदी दारामध्ये इतकं पाणी व्हायला लागलं, लाटा आल्यासारखं, इतकं कुठून अचानकच पाणी आलं काही माहित नाही.
हां.
आणि त्याच्यानंतर लगेचच मी तिथं दारामध्येच होते, तोपर्यंत एक बाई आमच्या घरामध्ये आली आणि ती आली आणि घरामध्ये आतमध्ये गेली.
बापरे! हां. हां.
तर आमच्या आई अशी खुर्चीमध्ये बसली, भाऊ पण बसला.
हं. हां.
आणि ते कसे म्हणतात, अगं घरात कोण पण येते तुझं लक्ष तरी आहे का, ते आत दारात तू आले तरी तू काय बघणार, जरा दारातच उभा राहिली. म्हणजे मला माहितच नाही ते आत गेलेले.
हं.
आणि त्या परत आतून बाहेर गेल्या.
हं.
तर म्हणलं का हो मावशी आला आता? नाही म्हणजे तुझ्याकडे कोण कोण देव आहेत बघायला आले होते मी.
हां. अय्या!
हो, कोण कोण देव आहे म्हणले बघितले मी, बघायला आले होते, आणि ते गेले अहो परत लगेच.
आ. <chuckles> कमाल.
हो तर मी दादांना पण सांगितलं की पाणी आलं होतं स्वप्नामध्ये, ते ब्राह्मण काका येऊन गेले. हे पर काल सकाळचं ना आज सकाळी दत्ताची 2 वेळा मूर्ती माझ्या स्वप्नामध्ये आली.
हां. खरंच कमाल आहे ताई तुमची. आणि मुलीची तब्येत कशी आहे ताई तुमच्या?
हो, आहे बरी आहे, आहे बरी आहे.
हो ना?
हा आहे बरी आहे.
हां. छान होईल ताई तुमचं, खूप छान होईल ताई.
आणि आता हो हो खूप चांगलं ताई. सगळ्यात मोठं हे टेन्शन घालवलं महाराजांनी माझं.
खरंच, खरंच. खूप छान ताई.
खूप आहे माझ्या गाठीतून बाहेर काढलं महाराजांनी मला, गाठीतून पण बाहेर काढलं बघा.
मी शेअर करते हां ताई. आ?
कारण का माहितीये का, आता आमच्या इथले एक गुजरातचा माणूस आहे ना, तर तो माझ्यापेक्षा लहान आहे 6-7 वर्षांनी.
हो ना. हां. हां.
तर त्याला इथं गाठ आली बघा मानेला. तो आता इतका म्हातारा झालाय, लिक्विडवर 1 महिना झाला ऑपरेशन केलंय.
अरे बापरे!
हो, आणि त्याचं वय पण नाही फार, तर आता 40 असेल वय.
अरे, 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 अरेरे!
आणि वाकलाय पूर्ण, असं वाकून गेले. त्यामुळं मनात म्हणजे तिथं त्याला बघून वाईट पण वाटलं, पण आनंद पण झाला की महाराजांनी म्हणलं मला इथंपर्यंत जाऊ दिलं नाही असल्या गोष्टीत.
हं. हो, हो, हो. खरंच आहे.
कारण ते माणसाला बघून इतकं वाईट वाटतं, इतका थकून गेलाय, चालता पण येत नाही पायाने ताई त्यांना, चालता पण येत नाही, मानेने पण वाकले, फक्त लिक्विड आहे, ते बोलता पण येत नाही त्यांना.
अरे! बाई गं!
त्यामुळं त्यांना बघून दुःख पण झालं आणि
त्यांना ते स्वामींच्या मठात जायला सांगा ताई.
हा.
हां.
कोणत्या मठात?
स्वामींच्या मठात.
हा हा, बर बर, सांगेन मी त्यांना.
मग त्यांना तारक मंत्र वगैरे करायला सांगा.
हा.
हां.
आणि दुसरं ना, आमच्या इथे एक भाभी आहेत असं डॉक्टरांची मिसेस आहे, तर त्या असं पडल्या बघा, पडल्या घरामध्ये घसरून ना, तर गुडघ्याचे 3 तुकडे झाले त्यांच्या.
हं. हां. हां. अरे!
हो, गुडघ्यांचे 3 तुकडे झाले आणि त्या खूप रडत होत्या. मी भेटायला गेले तर इतक्या रडत होत्या ना ताई. मग मी त्यांच्या तिथं बसवून 11 वेळा तारक मंत्र म्हटला.
हां, हां. अरे वाह! हां.
त्यांच्या घरामध्ये 11 वेळा तारक मंत्र म्हटला, त्याची उदी लावली त्यांच्या गुडघ्याला आणि त्यांना शिकवलं कसं म्हणायचं.
हां.
त्या रोज म्हणायला लागल्या ना, त्या म्हणल्या माझं कितीतरी कमी आला, तर त्यांनी परत मला मेसेज टाकला म्हणून दाखवलं त्यांनी मला मोबाईल, ताई असं असं म्हणा येते मला, मला येते का बरोबर.
हां. हं. हां.
त्यांना बोलता येत नाही ना, बंगाली येत त्या, बोलता येत नाही मराठी.
हो, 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 हो.
मग त्यांनी तरी पण तसं तारक मंत्र शिकल्या, मला म्हणून दाखवलं, म्हणल्या चुकतच हो.
वाह! काय पाहिजे अजून सांगा ताई.
आणि त्यांना पण म्हणलं थोडं चुकतंय भाभी, म्हणलं मी तुम्हाला येऊन शिकवते. परत मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना शिकवलं, ते म्हणतात, पण त्या म्हणल्या ज्या दिवशी तुम्ही लावून गेला अंगारात, मी म्हणायला लागले त्या दिवशीपासून माझं दुखाणं थांबलं. सगळ्यात महत्वाचं
वाह! किती छान हो ताई, किती बरं वाटतं असं ऐकायला.
दुखायचं, हो दुखायचं थांबलं म्हणल्या. नाहीतर म्हणल्या मी फक्त रडत होते, फक्त रडत होते, कारण हलताच येत नव्हतं गुडघ्याचे 3 तुकडे म्हणजे असं आखडता येत नव्हता, खाली करता येत नव्हता.
बरोबर. आई गं!
आता त्या रोज बघा स्वामींची सेवा करायला लागल्या. त्या आता म्हणल्या मी चांगले झाले की प्रकट दिनापर्यंत चालायला लागले की महाराजांना बेसन लाडू घेऊन जाते म्हणल्या, आणि रोज सेवा करीन म्हणे.
हं. अरे वाह!
मग ते रोज आता तारक मंत्र म्हणतात.
वाह, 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 वाह! किती छान ताई.
हा
हे खूप मोठं पुण्य आहे ताई तुम्हाला.
हो नाही, मी महाराजांचं तेवढं काम करते, म्हणजे सगळ्यांना सेवेत आणायचं म्हणजे एवढं प्रयत्न करते की बाबा माहिती नसेल त्यांना माहिती आहे किंवा अनुभव सांगते, तुम्ही हे करा ते करा, तेवढीच ताई माझी सेवा होती, जास्त होत नाही खरं, पण ह्या 2-3 दिवसात तरी पण करते मी.
हं. नाही चांगलं आहे ताई. नाही, तुमचं हे सगळं करताय ना ताई, त्याचं फळ तुम्हाला देतातच आहेत स्वामी.
हो देतात देतात.
अजून छान होणार ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.